या नवीन ड्रामामध्ये जे सुपरस्टार आहेत ते आहेत Agast Mishra आणि त्यांची न्यू कमर्सची टीम योगेश गोवर्धन सिंग, हेमंत चव्हाण, रणजित जाधव, आशिष तांगडे, सागर नाईक हे सर्व तुमच्या पैशासाठीचं एक नवीन नाटक रचत येतात.
Navnath Awatade.
या फसव्यांचं गणित काय आता की तुम्हाला ना थोडे थोडे करून पैसे द्यायचे, म्हणजे पाच ते दहा लाख पैसे द्यायचे, तुमच्याकडनं आणखी टाइम मागून घ्यायचा जेणेकरून तुम्ही पोलीस कंप्लेंट नाही केली पाहिजे आणि इव्हेंच्युअली कंपनी बंद करून पळायचं. हा त्यांचा मेन प्लॅन. हेमंत चव्हाण आणि रणजित जाधव यांच्यावर तर एमपीआयडीची केस आहे ऑलरेडी, तुम्ही इंटरनेटवर जाऊन बघू शकता, हे जग जाहीर आहे. आणि हे लोक तुम्हाला पैसे परत करणार आहेत का आता? हे टीम तयार झाली आता जी की तुम्हाला पैसे देणार. नवनाथ आणि अगस्ट मिश्रा हे मास्टर माइंड फक्त वेळ विकत घेत आहेत. त्यांचा इतिहास सांगतोय की आतापर्यंत एकाही गुंतवणूकदाराला पूर्ण पैसे गेलेले नाहीत. असं असेल तर त्यांनी त्याचं प्रूफ द्यावं. मित्रांनो, हे सगळे लोक फसवे आहेत. ह्या पाच नावावर तुम्ही कंप्लेंट करा. तुम्ही शांत बसलात तर तुमचे पैसे तुम्हाला कधीच भेटणार नाहीत. हे लोक आणि नवनाथ अवताडेला पळून जायला मदत करतायत.